रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताच हवामान खात्याने मान्सूनविषयी अंदाज दिला असून तो यावर्षी चांगला राहील असे भाकीत वर्तवले आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्ग पेरणी पूर्वतयारी करत असून बियाणे निवड करत आहे. खरीप पेरणीसाठी बियाणे उपलब्ध झाले असून ते दिनांक अठरा मे रोजी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथे दरवर्षीप्रमाणे उद्या वाटप होणार आहे. या याविषयी सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा व कृषीविषयक माहितीसाठी Active Agritech चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया बियाणे वाटपविषयी सविस्तर माहिती.
मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मान्सून चांगला राहण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. आठ जून नंतर महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय होण्याचे संकेत देण्यात येत आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात खते बी बियाण्याच्या खरेदीची लगबग सुरू करण्यात आलेली आहे आणि याच सर्वांच्या पार्श्वभूमीवरती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून बावनव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून अठरा मे दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांसाठी सोयाबीन, तूर, ज्वारी आणि मूग अशा चारी पिकाच्या वेगवेगळ्या वाणाचं साधारणपणे अकरा हजार किलो बियाणं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि या विक्रीचा आरंभ अठरा मे दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यामध्ये लोकप्रिय अशी मानली जाणारी जी सोयाबीनची वाहनं आहेत, अशा सोयाबीनच्या वाहनामध्ये माऊस एकशे बासष्ट, माऊस एकशे अठ्ठावन्न, माऊस एक एकाहत्तर, माऊस सहाशे बारा या चारही वाहनाच्या सव्वीस किलोच्या वजनामध्ये बॅग उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याचबरोबर माऊस सातशे पंचवीसच्या पाच किलो वजनाच्या बॅग शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, ज्याच्यामध्ये माऊस एकशे बासष्टच्या हजार पिशव्या, माऊस एकशे अठ्ठावन्न वाहनाच्या साधारणपणे पंधराशे पिशव्या, माऊस एकाहत्तर वाहनाच्या एकशे पंच्याहत्तर पिशव्या, माऊस सहाशे बारा वाहनाच्या हजार पिशव्या आणि माऊस सातशे पंचवीस वाहनाच्या पाच किलोच्या ज्या बॅग आहेत अशा सोळाशे बॅग विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तुरीमध्ये लाल आणि पांढऱ्या दोन्ही तुरीची वाहनं उपलब्ध आहेत. याच्यामध्ये तुरीचं बीडीएन सातशे सोळा लाल, बीडीएन सातशे अकरा पांढरी, याचबरोबर बीडीएन तेरा एक्केचाळीस गोदावरी पांढरी ही तिन्ही वाहनं विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. ज्याच्यामध्ये तुरीचं बीडीएन सातशे सोळा लाल आणि बीडीएन सातशे अकरा जी काही पा पांढरी तूर आहे हे दोन्ही सहा किलोच्या बॅगमध्ये, तर बीडीएन तेरा एक्केचाळीस गोदावरी जी काही पांढरी तूर आहे ही सहा किलो आणि दोन किलोच्या बॅगमध्ये उपलब्ध असणार आहे. याच्यामध्ये बीडीएन सातशे सोळा लाल ज्या तुरीचं वाण आहे याच्या आठशे बॅग उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. बीडीएन सातशे अकरा पांढरं जे आहे याच्या तीनशे सहासष्ट बॅग आणि बीडीएन तेरा एक्केचाळीस गोदावरीच्या साधारणपणे शेतकऱ्यांना सहा किलोच्या सातशे बॅग आणि दोन किलोच्या तीनशे बॅग उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मुगाच्या बी एम दोन हजार तीन दोन या वाणाच्या सहा किलो वजनाच्या दोनशे सोळा पिशव्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तर परभणी शक्ती नावाची जी ज्वारीचं वाण आहे या चार किलो वजनाच्या तीनशे पिशव्या या शेतकऱ्यांना या बियाण्याच्या विक्रीमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
याच्यामध्ये सोयाबीनचं जे बियाणं असेल ते शंभर रुपये किलो, तुरीचं बियाणं अडीचशे रुपये किलो, मुगाचं बियाणं दोनशे वीस रुपये किलो, तर जे ज्वारीचं बियाणं असेल हे एकशे पंचवीस रुपये किलो या दरानं शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. हे बियाणं विक्रीसाठी उपलब्ध करून दिलं जात असताना प्रति शेतकरी एक बॅग या ठिकाणी बियाण्याची दिली जाणार आहे आणि रोख स्वरूपाने या बियाण्याची खरेदी जी आहे, विक्री जी आहे ती केली जाणार आहे आणि शेतकऱ्याला प्रति शेतकरी एक बॅग अशा स्वरूपामध्ये हे बियाणं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि साधारणपणे सोयाबीन, तूर, ज्वारी आणि मूग या चारही पिकाच्या मिळून साधारणपणे अकरा हजार किलो बियाण्याची उपलब्धता ही वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, जे आता अठरा मे दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे बियाणे वाटप असून जास्तीत जास्त शेतकरी वर्गाने बियाणे वाटपचा लाभ घ्यावा ही विनंती. ही सविस्तर माहिती आपण प्रभुदेवा जी आर व शेती योजना या चॅनलवरून घेतली असून माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.